बऱ्याच वेळेस भाजी पोळी खायचा कंटाळा येतो, भात खिचडी हेही नको असतो, तर त्यावेळेस या गरमीमध्ये पटकन होणारा पोटभरीचा जर तुम्हाला काही करायचं असेल तर कर्नाटक पद्धतीचा बिसीबेळे भात नक्की करून पहा. असा मसाला बनवून ठेवताल तर दोन महिने हे मसाला छान टिकून राहतो आणि पटकन तुम्हाला बिसीबेले भात करता येतो. चला तर मग बिसीबेले भातचा मसाला आणि त्याचबरोबर भात कसं करायचं ते पाहूया. इथे मी कुकरमध्ये कपभर इतकं कोलम तांदूळ टाकून घेतलेलं आहे. तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता. अर्धा कप इतकं इथे मी तुरीची डाळ टाकून घेतलेली आहे. प्रमाण असंच ठरवा. आणि त्याचबरोबर स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेलं आहे. अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ, एक चमचा तूप टाकून झाकण लावून गॅसचा फ्लेम कमी करून तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. आपल्याला हे भात थोडंसं चिकटसर असं शिजवून घ्यायचं आहे. या भाताला छान आंबट गोड अशी चव असते, त्यासाठी इथे मी मोठ्या लिंबाच्या आकाराचा चिंच भिजत ठेवलेला आहे. बिसीबेले भातचा मसाला जर तुम्ही करून ठेवताल तर दोन महिने सहजपणे फ्रीजशिवाय टिकून राहतो. तर हे मसाला तयार करण्यासाठी इथे मी जाड बुडाची कढई घेतलेली आहे आणि दहा ते बारा कढीपत्त्याची पानं हलकंसं कुरकुरीत होईपर्यंत परतून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी कढईमध्ये चार हिरव्या वेलच्या, पाच ते सहा लवंगा, चमचाभर जिरे, आठ ते दहा काळी मिरी, अर्ध चक्री फूल, एक चमचा जिरे, एक इंचाचा दालचिनीचा तुकडा यामध्ये टाकून घेतलेला आहे. एक छोटा तमालपत्र, अर्धा चमचा मेथी दाणा, चार चमचे इतकं चणा डाळ, चार चमचे उडदाची डाळ आणि चार इथे मी सुक्या लाल मिरच्या तिखट असलेल्या टाकून घेतलेल्या आहे आणि तीन सुक्या लाल मिरच्या बेडगी मिरची टाकून घेतलेली आहे मसाल्याला छान रंग येण्यासाठी. आणि त्याचबरोबर इथे मी तीन चमचे इतकं सुकं खोबरं टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर एक चमचाभर खसखस, दोन चमचे तीळ टाकून घेतलेले आहे. सुरुवातीला थोडंसं भाजून झाल्यानंतर हे जिन्नस टाकायचं, म्हणजे हे भाजण्यासाठी फारसं वेळ लागत नाही. हे सगळं छान असं भाजून झालेलं आहे. आता लास्टला टाकत आहे दोन चमचे इतकं धनिया पावडर. तर धने माझ्याकडे नव्हते, अख्खे धने धने जर असतील तर ते तुम्ही टाकू शकता. तर इथे मी लास्टला धने पावडर टाकून हलकंसं मिक्स करून घेतलेलं आहे. अर्धा चमचा हिंगसुद्धा टाकून घेतलेला आहे. सगळे जिन्नस छान भाजल्या गेलेलं आहे. आता यामध्ये सुरुवातीला भाजून घेतलेले जे कढीपत्त्याची पानं होतं ते सुद्धा टाकून घेतलेले आहे. जर कढीपत्ता कच्चा असेल तर मसाला टिकत नाही, त्यामुळे सुरुवातीला भाजून घेतलेला आहे. आता हे सगळे जिन्नस थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. छान असं नेहमीच्या मसाल्याप्रमाणे आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता अतिशय मस्त असा आपला बिसीबेली भातचा मसाला तयार झालेला आहे. तर इथे कुकरची शिट्टी झालेली आहे. आता भाताला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये साधारण एक पाच चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं छान फुलू द्यायचं. इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे उभ्या फोडी चिरून घेतलेले ते टाकून घेतलेले आहे. त्यानंतर पाव कप इतकं गाजराच्या फोडी टाकून घेतलेल्या आहे. सोबतच लाल शिमला मिरची होती ते सुद्धा छोट्या आकाराची होती ते टाकून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर एक मध्यम आकाराचा टोमॅटो चिरून यामध्ये टाकलेला आहे. कढीपत्त्याची पानं, पाव कप इतकं ताजे मटर, पाव कप इतकं बटाट्याच्या फोडी आणि कोथिंबीर आणि दहा ते बारा शेवग्याच्या शेंगा आणि त्याचबरोबर एक छोटी शिमला मिरची ते सुद्धा उभ्या फोडी चिरून यामध्ये टाकलेलं आहे.
यामध्ये भाज्यांचं प्रमाण आणि आवडीप्रमाणे भाज्या कमी जास्ती करू शकता. इथे आपल्याला हे भाज्या एखाद मिनटं तेलात परतून घ्यायचं आहे, म्हणजे हलकंसं छान नरमपणा येतो. चिंचेचा कोळ टाकून घेतलेला आहे, ग्लासभर पाणी टाकून घेतलेलं आहे, अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ, तयार करून घेतलेला बिसीबेले भातचा मसाला जे आहे पोहे खायच्या चमच्याने पाच चमचे टाकून घेतलेला आहे. शिल्लक राहिलेला मसाला गच्च झाकणाच्या डब्यामध्ये ठेवायचा आहे. तर एवढ्या प्रमाणासाठी मी इथे पाच चमचे वापरलेला आहे. तीन चमचे इतकं किसून घेतलेला गूळ टाकलेला आहे, चमचाभर लाल मिरची पावडर टाकलेला आहे. आता हे सगळं छान व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे दोन मिनिटासाठी. आता भातसुद्धा इथे आपलं तयार झालेला आहे, थंड झालेला आहे कुकर. एकदा पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ग्लासभर पाणी टाकून हे भात एकसारखं करून घ्यायचं आहे. असं जर घट्ट असलेलं भात तुम्ही भातामध्ये मिक्स करता तर गुटळ्या होऊ शकतात. याला थोडंसं सैलसर करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पाणी टाकून छान सैलसर करून घेतलेलं आहे. आता भाज्यासुद्धा हलकंसं नरम झालेलं आहे, अगदीच गाळ करायचं नाही कारण भातासोबत सुद्धा आपल्याला हे भाज्या शिजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी सगळ्या भाज्या छान हलकंसं नरम झालेलं आहे. तर सगळ्यात वेळ लागणारा भाजी म्हणजे शेवग्याची शेंगशे, ते सुद्धा छान असं नरम झालेलं आहे, अगदीच गाळ झालेला नाही. तर या ठिकाणी शिजून घेतलेला भात यामध्ये टाकून घ्यायचा आहे. गुटळ्या राहू न देता आपल्याला सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता भातासोबत हे भाज्या जे आहेत साधारण एक दोन ते तीन मिनिटासाठी छान शिजून घ्यायचं आहे. आता आपल्याला भातावर खमंग तुपाचा तडका द्यायचा आहे. तर तडका पॅनमध्ये तीन चमचे इतकं तूप गरम करून घेतलेलं आहे. मुठभर शेंगदाणे यामध्ये टाकून घेतलेले आहे. शेंगदाणे छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला या तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. हलकंसं कुरकुरीत झालं की साधारण एक आठ ते दहा काजूच्या पाकळ्या करून घेतलेल्या आहे, ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता हे सुद्धा छान हलकंसं लालसर होईपर्यंत तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर तयार करून घेतलेला तुपाचा तडका जे आहे भातावर टाकून घ्यायचा आहे. एक दोन मिनटं शिजून घेतलं की आपलं हे बिसीबेली भात तयार झाला. तर या ठिकाणी या पद्धतीचं जे भात आहे खात्या वेळेस वरतून थोडंसं तूप आणि त्याचबरोबर कोथिंबीर आणि खारी बुंदी टाकून खाल्लं की मस्त चव लागते. एकदा नक्की ट्राय करून पहा. तर हा पदार्थ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि त्यासोबत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. अशाच मस्त नवनवीन रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया.